मासिक पाळी चुकली आणि प्रेग्नन्सी आहे असं लक्षात आलं, दिवस राहिले, मग आता काय करायचं, कुणाकडे जायचं, डॉक्टरांना कधी भेटायचं, तपासण्या कोणत्या करायच्या, मग जेवणात काय खायचं, बाळाची वाढ बरोबर होते की नाही हे मला कसं माहिती पडणार, सोनोग्राफी किती वेळा करायची, असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच प्रश्नांची चर्चा करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आणि आपल्या मैत्रिणींशी शेअर जरूर करायचा. प्रेग्नन्सी आहे असं लक्षात आल्याबरोबर आपल्या गावातील आशा सेविका, आरोग्य सेविका किंवा डॉक्टरांकडे जाऊन आपली प्रेग्नन्सी रजिस्टर करायची. आता प्रेग्नन्सीचं रजिस्ट्रेशन करणे का आवश्यक आहे? कारण रजिस्ट्रेशन केल्याबरोबर तुमच्या काही बेसिक तपासण्या करण्यात येईल. तुमचं रक्त तपासण्या करण्यात येईल व लघवीची तपासणी करण्यात येईल. त्यामध्ये तुमचं हिमोग्लोबिन किती आहे, शुगर किती आहे, ब्लड प्रेशर किती आहे, मग काही इन्फेक्शन आहे का, थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे का, ह्या सगळ्या तपासण्या करण्यात येईल. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला फॉलिक ॲसिडच्या गोळ्या सुरू करण्यात येईल. फॉलिक ॲसिड हे तुमच्या बाळाच्या मेंदूची नॉर्मल वाढ व्हावी यासाठी अत्यावश्यक आहे. आपल्याकडे ना एक थोडी अंधश्रद्धा असते की पहिल्या 3-4 महिन्यांमध्ये आपण कुणाला सांगत नाही प्रेग्नन्सी आहे म्हणून. पण काय होतं, या 3-4 महिन्यामध्ये तुमच्या बाळाच्या शरीराचे सर्व अवयव बनून जातात आणि पुढच्या 6 महिन्यांमध्ये त्याच अवयवांची वाढ होते. मग सगळे अवयव नॉर्मल बनावे यासाठी काही जीवनसत्वांची गरज असते जी गोळ्यांद्वारे पुरवल्या जाते. मग आपण त्या गोळ्या घेतल्या नाही तर मतिमंद बाळ जन्माला येतं किंवा अपंग बाळ जन्माला येतं, काहीतरी व्यंग असलेलं बाळ जन्माला येऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला माहिती पडल्याबरोबरच प्रेग्नन्सी रजिस्टर करणे आणि गोळ्या सुरू करणे आवश्यक आहे. मग फक्त फॉलिक ॲसिडच्याच गोळ्या लागतात का? नाही. पहिल्या 3 महिन्यांमध्ये फॉलिक ॲसिडच्या गोळ्या घ्यायच्या आणि तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करत असाल, म्हणजे प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करत असाल तर 3-4 महिन्या आधीपासून फॉलिक ॲसिड सुरू केलं तर जास्त चांगलं. पहिल्या 3 महिन्यांमध्ये तुम्ही फॉलिक ॲसिडच्या किंवा बी कॉम्प्लेक्सच्या गोळ्या घेणार. मग 3 महिने झाल्यानंतर आयर्न फॉलिक ॲसिड, लोहयुक्त फॉलिक ॲसिडच्या गोळ्या सुरू करणार आणि कॅल्शियमच्या गोळ्या सुरू करणार. ह्या गोळ्या डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा 6 महिन्यांपर्यंत घ्यायच्या असतात. हे बाईचं हिमोग्लोबिन नॉर्मल ठेवतं आणि बाळाच्या वाढीसाठी हे फार महत्त्वाचं आहे. ज्या ताईंचं रक्त कमी आहे त्यांचे बाळसुद्धा कमजोर जन्माला येतात. हे लक्षात ठेवायचं आहे आणि आयर्न फॉलिक ॲसिडची गोळी आवर्जून घ्यायची आहे. मग काय करायचं, जेवण झाल्याबरोबर अर्ध्या एक तासामध्ये कॅल्शियमची गोळी घ्यायची आणि 1-1.5 तासानंतर आयर्न फॉलिक ॲसिडची गोळी घ्यायची. ही गोळी 1 ग्लास निंबू पाणीसोबत घेतलं तर जास्त चांगलं. ठीक आहे. या व्यतिरिक्त जर काही प्रॉब्लेम असेल तर तुमचे डॉक्टर्स तुम्हाला गोळ्या देतील.
त्यानंतर डॉक्टरांकडे किती वेळा जायचं हा पण एक प्रश्न आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जेवढ्याही वेळा डॉक्टरांकडे जाणार, कुठलेही डॉक्टर किंवा आरोग्य सेविका तुम्हाला आरोग्य सेवा देण्यापासून नाही म्हणू शकत नाहीत. पण रेग्युलर तपासणीसाठी पहिल्या 7 महिन्यांमध्ये प्रत्येक महिन्यामध्ये एक वेळा जायचं, त्यानंतरच्या महिन्यामध्ये 15-15 दिवसांनी जायचं आणि शेवटच्या महिन्यामध्ये दर आठवड्याला आपल्या डॉक्टरांना भेटायला जायचं आणि तपासणी करून घ्यायची. आणि एवढ्या वेळा आमचं जाणं होत नसेल तर कमीत कमी 4 वेळा जाणं अत्यावश्यक आहे. ह्या 4 भेटी कधी करायच्या ह्याचा मी एक फोटो देते, तो स्क्रीनशॉट करून घ्या. झालं. मग सोनोग्राफी किती वेळा करायची? कमीत कमी 2 वेळा. कमीत कमी 2 वेळा म्हणजे 11 आठवड्यांनंतर एक वेळा करायची आणि एक 18 आठवड्यांच्या नंतर करायची. ह्या 2 सोनोग्राफी अत्यंत महत्त्वाच्या आहे आणि त्यापेक्षा जास्त वेळा करायचं असेल तर तुमचे डॉक्टर तुम्हाला त्याबद्दल सल्ला देतील. मग ह्याच्या व्यतिरिक्त प्रेग्नन्सी लक्षात आल्याबरोबर TTचं इंजेक्शन घ्यायचं, धनुर्वातचं इंजेक्शन घ्यायचं आणि ते इंजेक्शन घेतल्याचे 1 महिन्यानंतर परत एक वेळा इंजेक्शन घ्यायचं. मग या इंजेक्शनच्या व्यतिरिक्त कुठल्या इंजेक्शनची गरज पडते का? हो, काही ताईंना प्रेग्नन्सी कंटिन्यू ठेवण्यासाठी प्रोजेस्टेरॉनचे इंजेक्शन्स घ्यावे लागतात. ज्यांचं हिमोग्लोबिन कमी असतं त्यांना आयर्न सुक्रोजचे इंजेक्शन्स लागतात, पण हे इंजेक्शन्स डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यावे लागतात. त्यामुळे याबद्दल तुमच्या डॉक्टरांशी चर्चा करावी लागेल.